नमस्कार प्रेक्षक, आजच्या कथेचं नाव आहे पढत मूर्ख. आठ वर्षाचा भोलाराम कच्छमधून बापाचं बोट धरून पुण्यात आला. बापाने किराणा मालाच्या दुकानात नोकरी केली. हळूहळू भोलारामच्या बापाने स्वतःचे दुकान टाकले. दुकानाच्या मागेच राहायला लागले. दुकान बंद करताना गिराईक आले तर पुन्हा दार उघडून त्याला माल देत. पुण्याच्या प्रसिद्ध पेठांमधल्या पाट्या त्याच्या दुकानावर नव्हत्या. तसेच एक पैसा नफ्यावर ते धंदा करत. भोलाराम लहान वयातच दुकानावर बसायला लागला. कोणती गोष्ट केवढ्याला विकायची हे सांगून बाप माल आणायला, येणी वसूल करायला जायचा. पाढे पाठ करायला भोलारामला शाळेत जावे लागले नाही. दुकानाचा जम बसला. भोलारामच्या बापाने त्याच्या दोन्ही मुलींची लग्न करून दिली. भोलारामचेही लग्न कच्छमधील मुलगी पाहून करून दिले. भोलारामच्या बरोबरीने त्याची नवपरिणीत पत्नीही दुकानात पुड्या बांधू लागली. ही गोष्ट आहे एकोणीसशे साठ सालामधली. भोलारामने दुकान आणखीन वाढवले. दुकानामागची राहायची जागाही वाढवली. पैसा मिळाला आणि वाढला तरी त्याच्या गाठी मारलेले धोतर नवीन धोतरात बदलले नाही. भोलाराम भोला शेठ झाला. दुकान उघडायची व बंद व्हायची वेळ कधीही बदलली नाही. तुफान पाऊस असो, कडाक्याची थंडी असो, सकाळी सात वाजता त्याचे दुकान उघडत असे. इतर लोक गाजावाजा करून जंक फूडचे स्टॉल टाकतात. सुरुवातीचा हुरूप संपल्यानंतर दुकानांच्या वेळा आकुंचन पावतात. खूप पाऊस असेल तर गिराईक येणारच नाही अशा ठाम समजुतीने दुकान उघडले जात नाही. थंडीत दुकान लवकर बंद होते. असे होत होत दुकान दुसऱ्या कोणाला तरी चालवायला दिले जाते. वर्षामागून वर्षे गेली. आसपासचा परिसर बदलला. भोला शेठच्या दुकानाच्या आजूबाजूला त्याच्याच धंद्यातील इतर दुकाने आली. भोला शेठ मजेत. माल कुठून कसा स्वस्त मिळवायचा, त्याची प्रतवारी कशी करायची व तो कसा विकायचा हे ज्ञान भोला शेठच्या मुठीत बंद होते. भोला शेठने त्याच्या मुलाला शाळेत घातले. मुलगा मॅट्रिकपर्यंत पोचला. नंतर दुकानावर आला. भोला शेठच्या समोर एकाने किराणा मालाचे दुकान टाकले. भोला शेठचा मुख्य धंदा तेल विक्रीचा होता. वाण सामान जोडधंदा. समोरच्याने दुकानाची भरपूर जाहिरात केली. दुकानाच्या ओपनिंगला भोला शेठला बोलवले. ते आवर्जून गेले. आओ जी भोला शेठ आओ, जय गोपाल हरेराम, मारो डिकरा बिझनेस मॅनेजमेंट की शिक्षा पुरी करके आयो. जयरामचं पॉश कपड्यातलं शिक्षित पोरगं भोला शेठकडे भेरकी नजरेने पाहत होतं. जयरामचे दुकान सुरू झाले आणि त्याच्या मुलाने दहा दिवसात प्राईज वॉर सुरू केले. भोला शेठच्या दुकानात तेलाच्या भावाची पाटी होती साठ रुपये किलो. समोरच्या दुकानात पाटी लागली अठ्ठावन्न रुपये. गिरायकाला किमतीशी स्वैरसुतक असतं. आठ दिवसांनी भोला शेठच्या दुकानात अठ्ठावन्न रुपयाची पाटी लागली. जुने गिराईक परत आले. काही दिवस गेले, समोरच्या दुकानात पंचावन्न रुपयाची पाटी लागली. आठ दिवसांनी भोला शेठच्या दुकानातही पंचावन्न रुपयाची पाटी.
लक्षणं ठीक दिसत नव्हती. ही व्यापाराची पद्धत नसते. जयरामच्या दुकानात पन्नासची पाटी लागली. आठ दिवसांनी भोला शेठच्या दुकानात अठ्ठेचाळीसची पाटी. भोला शेठचं पोरगं गडबडलं, बापू अपना धंदा बंद हो जाएगा. भोला शेठने त्याला गप्प राहायला सांगितले. आता जयरामची पाटी पंचेचाळीसवर आली. भोला शेठने चाळीसची पाटी लावली. पुन्हा जयरामने पस्तीसची पाटी लावली. भोला शेठचे गिराईक तुटले. भोला शेठ निवांत. पोरगं गडबडलेलं. जयरामचे दुकान पंचक्रोशीत स्वस्त म्हणून रांगा लागल्या. चार महिन्यानंतर जयरामच्या दुकानचे दिवाळे निघाले. भोलारामने पुन्हा साठ रुपयाची पाटी लावली. जयरामने त्याच्या बिझनेस मॅनेजमेंटवाल्या मुलाला चांगलेच धारेवर धरले. बिन शिकलेल्या भोलाशेठने कोणाचा सल्ला घेतला हा विचार जयरामला छळू लागला. एक दिवस जयराम भोलाशेठच्या दुकानावर आले. आओ आओ भाई, व्यापारी चहा झाला. जयरामने हळूच विषयाला हात घातला. थारो कन्सल्टंट कोण छे? तू तो पढा लिखा नहीं. भोलाशेठ मिश्किल हसले. अरे जयराम, आपल्या धंद्यात आपला कन्सल्टंट आपले जीवन असते. मी समजलो नाय. अरे तुझ्या पोराने आपल्या व्यापारी वर्गाच्या रीतीला सोडून धंदा केला. तू भाव पाडले आणि मूळ वस्तू खरेदी किमतीपेक्षा कमी भावाने विकलीस. मी फक्त पाटीवरचे भाव बदलले. पण पण काय शेठ? जयराम अधीर झाला. मी फक्त पाट्या कमी भावाच्या लावल्या, वस्तू विकलीच नाही. गिराईक आले की माझ्याकडे नाही असे सांगून तुझ्याकडे पाठवले. जयरामचं पोरगं अजूनही पुस्तक चाळत बसलंय. तर प्रेक्षक हो, या कथेचं तात्पर्य काय आहे? उद्योगात फक्त पुस्तकी ज्ञान असून चालत नाही, तर अनुभव महत्त्वाचा असतो. मित्र हो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन कथेंसह. धन्यवाद.